घेतात. हे चक्र कुणालाही चुकले नाही. मात्र काही व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असे काही अलौकिक कार्य करून जातात की जे लोकांच्या आठवणीत जिवंत असतात, त्यांचे दाखले सुद्धा दिले जातात, त्यांच्या नावाची नेहमी चर्चा होत असते. असेच एक व्यक्तिमत्व म्हणजे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज. यांच्याविषयी बोलायला गेले तर खूप बोलायला आहे, पण वेळेचं भान ठेवून मी फक्त दोनच लाईन त्यांच्यासाठी बोलेल की त्यांनी शेतकऱ्यांसाठी राधानगरी म्हणून एक धरणसुद्धा बांधलेले आहेत व देशातील पहिली जे बहुजन समाजासाठी ज्याच्यामध्ये सगळं जाती धर्म येतात त्यांच्यासाठी सगळ्यात भारतामध्ये सगळ्यात पहिलं वसतिगृह त्यांनी निर्माण केले. ज्या काळी राजेशाही होती त्या काळी महाराजांनी लोकशाही निर्माण केली. असे व्यक्तिमत्व म्हणजे राजर्षी शाहूजी महाराज. यांच्याबद्दल मी दोन शब्द संपवतो आणि संतोषजी निसाळकर यांचे मी आभार मानतो की यांनी वेळेत वेळ काढून इथे उपस्थिती दिली व माझ्या मित्रांचा मी आभार मानतो. फाउंडेशनचे उपाध्यक्ष लक्ष्मण उमरिया, फाउंडेशन सचिव प्रमोद पगारे, जयराज आव्हाड, सिद्धार्थ भाऊ यांचे मी आभार मानतो की यांनी वेळेत वेळ काढून इथे उपस्थिती दिली. विनय भाऊ, तुमचे पण आभार.